छत्र हा कार्यक्रम आहे, त्याचा आज आपण शुभारंभ करत आहोत. शिवाजीराव पाटील, आमच्या लता दिदी, आमचे या याचे व्यवस्थापक पाटील साहेब, माहीत आहे दरवर्षी आपण उन्हाळ्यात वृद्धाश्रमाला कधीही आपण विसरत नाही. हे मी अध्यक्ष महोदयांना सांगू इच्छितो की भरातून आम्ही नव्वद उपक्रम घेत असतो. त्यातले तीन उपक्रम तर असे आहेत की तीनशे पासष्ट स्वामी समर्थ मंदिराच्या बाजूला रयत रुग्णालयात जेवणाचा डब्बा रोज देतो. सकाळी दहा वाजता न चुकता त्या ठिकाणी देण्यात येतात. आणि शासकीय रुग्णालय विष्णुपुरी या ठिकाणी जे एड्सचे पेशंट आहेत त्यांना बिस्किट आणि पाण्याची बॉटल त्यांना चालू आहे. छत्रीचा उपक्रम सात वर्षापासून चालू आहे. हे सर्व उपक्रम घेता आपण संघटनेत काम करतो, त्याचं नाव मोठं व्हावं हा त्यामागचा सर्व लोकसहभागातून हा कार्यक्रम होत असतो. परवा सोमवारी आपण वर्तमानपत्रात ऐकलं असेल की
ज्येष्ठ नेते धर्मभूषण ताई, इथे जमलेले सर्व ठाकूर यांनी आपल्या कार्याचा आढावा सांगितला. आणि त्यांच्या जेव्हा जेव्हा त्यांनी मला बोलवलं त्या त्या कार्यक्रमाला मी गेलेलो आहे. सकाळी सहा वाजताचे चांगला आणि मोठा उपक्रम आहे आणि आपण जे हे करत आहात ते पुण्याचं
दोन तीन लेडीज
दोन तीन लेडीज चला, सर्वांनी हळूहळू हळू.
या
थोडा दोन मिनिटं एक ग्रुप फोटो काढायचा आहे आपल्याला.
ठीक आहे. काय नाव आहे तुमचं?
हा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम.
आज आमचे मित्र धर्मभूषण दिलीप ठाकूर यांनी संध्या छाया आश्रममध्ये सर्व जे आमचे माता भगिनी आहेत, पुरुष आहेत, आमचे सर्व मित्र परिवार आहे, त्या लोकांकरता शुभारंभ म्हणून पावसाळ्यात छत्री, उन्हाळ्यात चप्पल आणि हिवाळ्यात ब्लँकेट हा उपक्रम दरवर्षी राबवतात. हे यांचं सातवं वर्ष आहे. आज याचा शुभारंभ झाला. शुभारंभ प्रसंगी आज सर्व इथं जे उपस्थित लोक आहेत सगळ्यांना छत्र्या वाटप करण्यात आल्या. त्याप्रमाणे अतिशय चांगला उपक्रम दिलीप भाऊ राबवतात. या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.
मैं स्नेहलता जायसवाल हैदराबाद से भी हूँ और यहाँ भी संपर्क है मेरा। और आज यहाँ पर संत छाया वृद्धाश्रम में हमारा सौभाग्य मिला है मुझे कि इनके साथ रहे, आए, बात करें और छतरी वाटप का प्रोग्राम हमारे ग्रुप के लीडर, हमारे बॉस दिलीप ठाकुर भैया जी, उनके निगरानी में इस कार्यक्रम होते हैं। ये एक ही कार्यक्रम नहीं, बहुत कार्यक्रम होते हैं और आज यहाँ आके सच में बहुत आनंद आ रहा है और इन लोगों के सभी भावनाओं को भी थोड़ा सा पहुंचने की कोशिश हुई है हमारी। और अच्छा एक अच्छा कार्यक्रम है। बारिश के दिनों में छतरियां देते हैं, सर्दी के दिनों में हम ब्लैंकेट बांटते हैं और जब धूप आती है, गर्मी होती है और नंगे पैर लोग जाते हैं तो उनके लिए चप्पलों की व्यवस्था की जाती है। ऐसे बहुत कार्यक्रम है। ओके, thank you, धन्यवाद।
आज संतछाया आज वृद्धाश्रमामध्ये धर्मभूषण दिलीप ठाकूर यांनी जे उपक्रम राबवला, पावसाळ्यात छत्री, उन्हाळ्यामध्ये चप्पल आणि हिवाळ्यात ब्लँकेट, हा जो उपक्रम आहे एकदम खूप छान उपक्रम आहे आणि यांनी हा उपक्रम आम्हालाही आनंद वाटतोय, छान झाला एकदम.